अहिल्यानगर शेवगाव तालुक्यातील अवधूत विनायक केदार यांच्या फिर्यादीवरून गुरुकृपा ट्रेडिंग इन्व्हेस्ट शेअर मार्केट ट्रेडिंगच्या नावाखाली एकूण ३३ लाख ५० हजार रुपये फिर्यादी आणि साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचं फिर्यादीत नमूद केल्यानं फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 996/2024 भादवी कलम 420, 406 सह MPID 3(4) प्रमाणे दिनांक 15/12/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील आरोपी सखाराम नामदेव ढोरकुले वय वर्ष 27 राहणार बाभुळगाव तालुका शेवगाव आणि त्यांचा एक सहकारी राहणार आखेगाव रोड शेवगाव तालुका शेवगाव वरील दोन्ही आरोपी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल होताच पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलीस निरीक्षक यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवून पोलीस पथक तयार करून आरोपी क्रमांक 1 याला शेवगाव पैठण रोडनं जात असताना मोटरसायकलवर पाठलाग करून पकडण्यात आलाय. तसेच आरोपी क्रमांक 2 याला आखेगाव रोड शेवगाव येथून ताब्यात घेऊन त्याला शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांना जिल्हा सत्र न्यायालय अहिल्यानगर येथे हजर केला असता त्यांना 8 दिवस पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. यावेळेस पोलीस निरीक्षक Samadhan Nagare, police sub inspector Pravin Mahale, police head constable Chandrakant Kusare, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, police constable Rahul Khedkar, police constable Phalke, police constable Dhaneshwar Palve, police constable Prashant Andhale, police constable Devidas Tandale तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा तपास police sub inspector Pravin Mahale हे करत आहेत. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.